नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि ऋषिकेश तिथेच बाजूला आंघोळ करत असतो. ओवी जानकीला आवाज देऊन बोलवून घेते आणि तिला विचारते की आई मी कशी दिसते. याच्यावरती आता जानकी उत्तर देते की माझी परिराणी खूपच गोड दिसतीये, पण एवढा नट्टाफट्टा करून स्वारी कुठे चालली आहे? मग आता इकडे जानकीचं बोलणं पाहता ओवी तिला उत्तर देऊ लागते की मी माझ्या बेस्ट फ्रेंडला भेटायला चालली आहे. मग आता त्याच्यानंतर जानकीला समजतं की तिची बेस्ट फ्रेंड म्हणजे नेमकं कोण. तर मग जानकी विचारते, काय गं तुझी तीच बेस्ट फ्रेंड का की जिने डब्यामध्ये गोडाचा शिरा दिला होता? तर मग आता ओवी घाबरत घाबरत तिला म्हणू लागते की हो हो तीच, बरं मला उशीर होतोय मी येते. पण आता त्याच्यानंतर जानकी ओवीला थांबवते आणि तिला म्हणते की घरी बाबा आहेत त्याच्यामुळे वेळेत परत यायचं. आता त्याच्यानंतर ओवी जानकीला म्हणत असते, आई मी येईपर्यंत ना प्लीज दोघांनी पॅचअप करून ठेवा. ओवी खूप खुश असते, जानकीचा निरोप घेते आणि तिकडनं निघून जाते. इकडे आता पॅचअप करायचं याच्यासाठी तर जानकी काय तयारच नसते. जानकी आता पोळ्या लाटायला किचनमध्ये येते आणि स्वतःशीच म्हणते, पॅचअप कर म्हणे, चिडायचं यांनीच, रागवायचं सुद्धा यांनीच, रुसायचं सुद्धा यांनीच. मला तर कधी कधी कळतच नाही की बायको मी आहे की हे. त्याच्यामुळे आता काही जरी झालं ना तरी सुद्धा मी काय स्वतःहून नाही बोलणार. आता इकडे जानकी म्हणत असते, हाक जरी मारली ना तरी सुद्धा ओ देणार नाही. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश आंघोळ करत असताना त्याचे कपडे बाथरूममध्ये नसतातच. तर मग आता ऋषिकेश लगेच ओवीला आवाज देऊ लागतो आणि आता जानकी सुद्धा ऋषिकेशचा आवाज ऐकते. ऋषिकेश ओवीला खूप आवाज देत असतो, पण मात्र जानकी ते सगळे आवाज ऐकता न ऐकल्यासारखं करत असते आणि ऋषिकेशला काहीही नाही बोलत. मग त्याच्यानंतर आता जानकी लगेच ओरडू लागते की ओवीला आत्ताच तिच्या मैत्रिणीकडे जायचं होतं का, तसाच सगळा पसारा ठेवून गेलीये. मग आता ऋषिकेशला इकडे जानकीच्या बोलण्यानंतर समजतं की ओवी घरात नाहीये. इकडे आता जानकी लगेच विचार करत म्हणते, हे ओवीला हाक मारत होते म्हणजे नक्कीच यांना काहीतरी हवंय. इकडे आता ऋषिकेश म्हणू लागतो की मी घाईघाईमध्ये बाथरूममध्ये आलो आणि टॉवेलच आणायचं विसरलो, आता मला या खडूस जानकीकडेच टॉवेल मागावं लागेल. इकडे जानकीला समजलेलं असतं की ऋषिकेशला काहीतरी हवंय. जानकी तिकडनं जाऊ लागते, पण मात्र ती मध्येच थांबते, कारण जानकीने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी सुद्धा ती स्वतःहून ऋषिकेशकडे जाणार नाही. इकडे ऋषिकेशला बाथरूममध्ये असताना खूप थंडी वाजत असते आणि ऋषिकेशला आता काही करून जानकीची मदत घ्यावीच लागणार असते. जानकीचं म्हणणं असतं, मी तर काय बोलणारच नाहीये, कारण मला ही काही गरज नाहीये. त्यानंतर आता इकडे सुमित्रा किचनमध्ये असते. सुमित्राला सगळा घडलेला प्रकार आठवू लागतो, म्हणजेच की ऋषिकेशच्या सांगण्याप्रमाणे कसं त्या माणसांनी सारंगचं ऑफिस फोडलं. सुमित्राला ऐश्वर्याचं बोलणं सुद्धा आठवत असतं, म्हणजेच की बायकोने जोडायचं काम करायचं आणि मागे नवऱ्याने फोडायचं काम करायचं. सारंग आता इकडे ऋषिकेशला म्हणत असतो, तू माझं ऑफिस फोडलंस ना, मी आता शांत नाही राहणार. आणि सारंगने कशी रागातच तिथली मेणबत्ती त्यांच्या त्या फोटो फ्रेमवरती फेकून दिली आणि सगळा फॅमिली फोटो जळू लागला. हे सगळं काही सुमित्राला आता स्पष्ट आठवत असतं आणि याच्यावरती ती आता विचार करत असते.
सुमित्रा म्हणते, काल जे घडलं ते फार वाईट झालं. काय खरं आहे काय खोटं आहे काहीही माहिती नाहीये, पण माझं मन मला सांगतंय की ऋषिकेश स्वतःच्या कंपनीची नासधूस कधीच करणार नाही. हे सगळं ठीक होतं, पण कोणाच्याही वाढदिवसाच्या दिवशी असं काही घडू नये. मग ऋषिकेशला किती मनस्ताप झाला असेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सौमित्रा आणि अवंतिका दोघे किचनमध्ये येतात आणि सुमित्राचा निरोप घेत असतात. अवंतिका सुमित्राला म्हणते, आई आज कोर्टामध्ये एक इम्पॉर्टंट केसची हिअरिंग आहे. तर मग आता अवंतिका आणि सौमित्र दोघी आता आशीर्वाद घेण्यासाठी सुमित्राच्या पाया पडू लागतात. तर मग सुमित्रा म्हणते की माझा आशीर्वाद माझ्या सगळ्या लेकरांच्या पाठीशी आहे. सौमित्र आता लगेच विचारतो, या सगळ्यांमध्ये ऋषिकेश दादासुद्धा येतो ना? तर मग आता सुमित्रा म्हणते, हो येतो ना, तो जरी माझ्याबरोबर बोलत नसला तरीसुद्धा माझा आशीर्वाद त्याच्या कायम पाठीशी आहे. मला त्याची खूप काळजी वाटतीये. काल त्याचा वाढदिवस होता आणि हे सगळं झालं, तो बरा असेल ना? तर मग आता सौमित्र म्हणत असतो, आई तू काळजी करू नकोस, आत्ता आम्हाला जरा अर्जंटली जायचंय, आम्ही आता जातो आणि येताना दादाला भेटून येतो. अवंतिका सुमित्राला म्हणत असते, आई तुम्ही विचार करून ना स्वतःला त्रास नका करून घेऊ, तुम्ही चहा घ्या आणि आराम करा, आम्ही येतो. तर मग अवंतिका आणि सौमित्र दोघेही त्यांच्या केससाठी तिकडनं निघून जातात. सुमित्रा आता किचनमध्ये येते. सुमित्रा चहा गाळते तेवढ्यात तिथे ऐश्वर्या सारंग येतात. तर मग सारंग आता सुमित्राकडे येत तिला म्हणतो, आई चहा बनवतेस ना, आलं घातले ना चहात, मला दे ना थोडासा. सुमित्रा खुश होत सारंगला चहा देऊ लागते, पण मात्र आता ऐश्वर्या लगेच मागणं येत आणि सारंगला म्हणते, सारंग नको, तुम्ही आत्ताच कोल्ड कॉफी घेतली आहे ना, मी तुम्हाला कोल्ड कॉफीची सवय लावली ना, मग सारंग कशाला हा चहा घेताय? सारंग आपल्याला इम्पॉर्टंट मीटिंग आहे, ती अटेंड करायची आहे आणि ते सुद्धा वेळेत. ऑफिसला जाऊयात आपण, तुम्हाला तिथे काय घ्यायचं आहे ना ते घ्या. ऐश्वर्या आता सारंगला घेऊन तिकडनं लगेच निघून जाते. त्यानंतर आता इकडे सुमित्राला आठवतं की आज ओवीला भेटायचंय आणि मी तिला भेटण्यासाठी घराच्या जवळ बोलवलंय. आम्ही बागेत जाणार होतो, पण आता बागेत कशाला, घरात कोणीही नाहीये, आम्ही तिला घरात घेऊन येते. सुमित्रा आता विचार करते, आज मी तिच्या आवडीचं काय करू, गेल्या वेळेला शिरा केला होता, या वेळेला लापशी करते. आणि सुमित्रा लगेच आता कामाला लागते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश विचार करू लागतो की जाऊ दे, आता मला इलाच हाक मारावी लागेल. ऋषिकेश इकडे जानकीला आता आवाज देत नाही, फक्त तिला सांगतो की टॉवेल हवाय. तर मग आता जानकीला समजतं की टॉवेल नेलेला नाहीये, पण मात्र जानकी काही बोलत नाही. तिला ऋषिकेशचा बरोबर जशास तसा बदला घ्यायचा असतो. ती सुद्धा आता मध्ये अडून पडलेली असते आणि ऋषिकेश सुद्धा अडून पडलेला असतो. आता इकडे जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते, टॉवेल कधी आतमध्ये नसतोच, कारण काय ना आपल्या घरातल्या माणसांसारखा टॉवेल सुद्धा आता आळशी झालाय. तो असा चालत नाही ना आतमध्ये जाऊ शकत, त्याला आतमध्ये न्यावं लागतं. ऋषिकेश आता लगेच म्हणतो, बोलली ही, आता इकडे मी विसरलोय टॉवेल, काय करायचं? तर मग जानकी सुद्धा काय कमी नसते आणि जानकी आता ऋषिकेशला म्हणते, विसरलात ना टॉवेल, मग आता रिक्वेस्ट करायची, प्रेमाने मागायचा टॉवेल. मग त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश तर लगेच शांतच होतो. जानकी आता विचार करत म्हणू लागते, प्रेमाने कसा काय टॉवेल मागणार, स्वभावातच तर प्रेम लागतं.
ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, माझ्या स्वभावाबद्दल आपण नंतर बोलूयात, मला ना खूप थंडी वाजते, मला टॉवेल दे. पण मात्र जानकी ऋषिकेशला बोलते की टॉवेल धुवायला टाकलाय. मग आता ऋषिकेशचं म्हणणं असतं की तुझा टॉवेल दे. याच्यावरती जानकी आता म्हणू लागते, हो माझा टॉवेल चालेल का तुम्हाला? तुम्हाला माझे विचार पटत नाही, तुम्हाला माझा स्वभाव पटत नाही, माझा इतका राग येतो तर माझ्या वस्तू कशाला वापरता? नक्की नेमका आज दिवस कुठे उगवलाय? जानकी ऋषिकेशची चांगलीच चिडवत असते. मग आता ऋषिकेशला खूप थंडी वाजत असते आणि ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, ए बाई बास कर आता, जानकी मला खूप थंडी वाजते, प्लीज मला टॉवेल दे. आता ऋषिकेश जानकीला रिक्वेस्ट करत म्हणतो, मी तुला रिक्वेस्ट करतो, मला प्लीज टॉवेल दे. तर मग जानकी आता लगेच ऋषिकेशला आता टॉवेल देते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा आता ओवीसाठी छान लापशी बनवत असते. सुमित्रा खूप छान पद्धतीने आता ओवीसाठी लापशी बनवते आणि ती सुद्धा खूप खुश असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी ऋषिकेशला टॉवेल देण्यासाठी येते. पण आता जानकी ऋषिकेशची खूपच मजा घेत असते आणि जे ऋषिकेशच्या हातामध्ये सहजासहजी लवकर टॉवेल पोहोचूच देत नसते. मग आता ते सगळं पाहता ऋषिकेश चिडतो आणि आता जानकीला म्हणतो, मला नको आहे तुझा टॉवेल, थांबतो इथेच दिवसभर, होऊ दे मला जेवढी सर्दी व्हायची तेवढी. तर मग ऋषिकेशचं बोलणं पाहता जानकी तिचा राग सोडून देते आणि ऋषिकेशला टॉवेल देऊ लागते. पण मात्र ऋषिकेश काय आता इथे कमी नसतो. ऋषिकेश जानकीच्या हातातला टॉवेल घेतच नसतो. मग त्याच्यानंतर जानकी थोडीशी पुढे येते. जानकी समोर पाय ठेवते तर तिचा पाय साबणावरती पडतो. जानकी आता सटकते आणि डायरेक्ट ऋषिकेशच्या अंगावरती जाऊन पडते. ऋषिकेश आता जानकीला पकडतो. ऋषिकेश आणि जानकी दोघीही प्रेमाने आता एकमेकांकडे पाहत असतात. ऋषिकेश जानकी दोघीही खूप रोमॅन्टिक होत. ऋषिकेश जानकीचे केस असे अलगद सावरत असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश म्हणतो, मी फक्त टॉवेल मागितला होता. याच्यावरती जानकी म्हणते, टॉवेल बरोबर बायको आलेली नाही चालणार का तुम्हाला? ऋषिकेश जानकीचा हातच सोडत नसतो. आता ऋषिकेश जानकीच्या जवळजवळ येऊ लागतो तर मग जानकी ऋषिकेशला म्हणते, माझी पोळी जळाली, आणि तशीच ती तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ओवी सुमित्राला भेटण्यासाठी आलेली असते. ओवी आता त्यांच्या घराच्या गेटपाशी येते आणि चोरून चोरून आता सुमित्राला पाहत असते. तेवढ्यात आता सुमित्रा तिथे येते. ओवीसुद्धा सुमित्राला पाहते. त्या दोघी एकमेकींच्या जवळ येतात आणि प्रेमाने एकमेकींना मिठी मारतात. मग त्याच्यानंतर सुमित्रा म्हणते, ओवी आपला बेत जरा बदललाय, आपण घरात भेटूयात. तर मग त्याच्यानंतर ओवी आता म्हणत असते, नाही नाही आजी, तू जर मला आधी सांगितलं असतंस ना तर मी आता आलेच नसते, आपलं बागेत भेटायचं ठरलं होतं ना. सुमित्रा आता म्हणत असते, का गं काय झालं, हे सुद्धा घर तुझंच आहे ना, चल ना घरात. पण मात्र ओवी घाबरत म्हणत असते की नाही आजी, मी घरात नाही येणार. म्हणजेच की ऐश्वर्याने तिला कशा पद्धतीने घरामधून हकलवून दिलं ते सगळं ओवीला आठवत असतं आणि ऐश्वर्याच्या भीतीनेच ओवी घरामध्ये यायला तयार नसते. ओवी आता म्हणते, ऐश्वर्या जर आंटीला कळलं तर ती मला पुन्हा हकलवेल. आता सुमित्रा म्हणू लागते, नाही नाही असं काहीही होणार नाहीये, तुझी आजी आहे ना जिवंत, ती असं होऊच देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर तुझं सुद्धा घर आहे, तुला कोणीही या घराबाहेर काढूच शकणार नाही.
त्याच्यामुळे तू अजिबात घाबरायचं नाहीस. सुमित्रा आता रडत म्हणू लागते, ओवी मला जेव्हापासून कळलं ना तुला घराबाहेर काढलं ऐश्वर्याने, तेव्हा माझा जीव खूप कासावीस झाला. असं वाटलं की मी माझ्या ओवीला परत कधी भेटणार, माझी ओवी माझ्या घरी परत कधी येणार, मी कधी तिचे लाड करणार. तुला माहिती का आज ती संधी आली आहे. आज घरामध्ये कोणी नाहीये, घरामध्ये फक्त मी आणि नानाच आहे. म्हणून मी म्हटलं की ओवीला घेऊन घरातच यायचं, तिचे खूप लाड करायचे, तिला खायला प्यायला द्यायचं. चल ना ओवी तू घरात. सुमित्रा आता खूप रडत असते, तर मग ओवी सुमित्राला आपल्या जवळ बोलवते आणि तिचे प्रेमाने डोळे पुसते. ओवी आता सुमित्राला म्हणू लागते, आजी बघ ना, माझी आई आणि तू किती सेम टू सेम आहे. जरा काही झालं ना तरी सुद्धा तुमचे डोळे ओले होतात. कमाल आहे तुमची. आता तू अजिबात रडायचं नाही, मी येतेय घरात. तू काय म्हणालीस हे माझं घर आहे, चल आता मी तुला माझं घर दाखवते. तर मग त्याच्यानंतर सुमित्रा आणि ओवी दोघेही खूप खुश होतात आणि सुमित्रा जणू काही तिला काही माहीतच नाही असं करते आणि ओवीबरोबर घरात येऊ लागते. ओवी आता येताच सुमित्राला त्यांची छोटीशी बाग दाखवते. सुमित्रा आता लगेच ओवीला म्हणते, मस्त आहे ना तुमची बाग, एकदम हिरवीगार आणि टवटवीत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या सयाजीरावांकडे आलेली असते. ऐश्वर्या आणि सयाजीराव दोघेही चर्स करतात आणि ऐश्वर्या म्हणते, चर्स टू जानकीची बरबादी डॅडा. डॅडा तुम्ही काल ना हवे होता तिथे. डॅडा तुम्हाला नाही माहिती मी काल तिकडे काय आग लावली आहे. आणि ऐश्वर्या या गोष्टींमुळेच खूप खुश असते. त्याच्यानंतर आता इकडे सयाजीराव म्हणू लागतात, ते सगळं सोड, समद मनाप्रमाणे झालं. ऐश्वर्या आता म्हणत असते, डॅडा मनासारखं नाही, माझ्या एक्सेप्टेशनच्या सुद्धा बाहेरच्या गोष्टी घडल्या आहेत. आपण पाठवलेल्या ऑफिसमधल्या माणसांचा व्हिडिओ बघून सारंग काय चवताळलाय डॅडा, नुसती भांडणं, टंटा, वादविवाद. डॅडा खूप भारी होतं ते. मला तर नाही वाटत की ऋषिकेशचा वाढदिवस याच्या आधी असं झाला असेल. पहिल्यांदी सारंग आणि ऋषिकेशचं वागलं वाजलं, मग त्याच्यानंतर आता सौमित्र आणि सारंगचं वाजलं आणि ते सुद्धा दे दनादन एकमेकांच्या अंगावरती धावून जात होते. सयाजीराव सुद्धा आता ऐश्वर्याच्या बोलण्याने खूप खुश होतात आणि आता सयाजीरावांना म्हणतात, तू तर जानकीची तर पूर्ण वाट लावलीस, तिचा प्लॅन तिच्यावरतीच उलटवलास. आता त्या सारंगच्या मनातला राग काही कमी नाही होत. परी मी तर लई खुश झालोय. मग त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या म्हणू लागते की ऐश्वर्या तर काय एवढ्यातच खुश होणारी नाहीये. ती जानकी मारे मला तोऱ्यात बोलून गेलीये की पुढच्या एक महिन्याच्या आत मी वाजत गाजत रणदिव्यांच्या घरात येईल आणि मीच तिची वाजत गाजत वरात काढणार आहे, ते सुद्धा माझ्या स्टाईलनी. आता इकडे सयाजीराव विचारतात की काय तुझ्या डोक्यात नेमकं? तर मग ऐश्वर्या लगेच तिच्या डोक्यात नेमकं काय प्लॅन चाललाय आता ते सगळं सयाजीरावांना सांगते आणि ते ऐकल्यानंतर सयाजीरावसुद्धा खूप खुश होतात आणि त्यांनासुद्धा त्या नालायक ऐश्वर्याची आयडिया पटते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेशने जाण्यासाठी आवरलेलं असतं. तर मग आता इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, तुम्ही आवरलं सुद्धा, बरं ठीक आहे चालेल, मी तुम्हाला जेवायला वाढते. पण ऋषिकेश ॲटिट्यूड दाखवत जानकीला म्हणतो की त्याची काहीही गरज नाहीये. जानकी आता म्हणू लागते, काय झालं, तुम्ही परत चिडलाय का? अहो मिटलं ना आपलं भांडण, झालं ना आता. ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो, मगाशी टॉवेल हवा होता म्हणून शांत झालो, पण माझा तुझ्यावरती राग अजून आहे आणि तो राहणार. आता इकडे जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश बास झालं ना, अजून किती ताणणार आहात? पण मात्र ऋषिकेश म्हणत असतो, तू हट्टीपणाने वागतीयस त्याचं काय, मी माझा राग शांत करावा असंच वाटतंय ना तुला?
पण तू तुझा वेडेपणा आवरायला घे ना जानकी, नाहीतर आपल्याला रोज ओवीला मध्ये घेऊन बोलावं लागेल. इकडे ऋषिकेशच्या बोलण्यामुळे जानकी खूप हर्ट झालेली असते आणि आता शांत होते. जानकीच्या डोळ्यातून लगेच पाणी निघतं. तर मग आता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, हां म्हणजे आपल्याला ओवीला मध्ये घेऊन बोललेलं तुला चालणार आहे, तू फक्त ते कुटुंब जोडत राहा, त्याच्यामध्ये मला किती त्रास होणार आहे हे चालेल तुला. जानकी आता म्हणू लागते, नाही ऋषिकेश तसं काही नाही आहे. पण मात्र ऋषिकेश जानकीला स्पष्टपणे सांगून टाकतो की यानंतर मी तुझ्यापुढे डोकं आपटणार नाही आहे, तुला कसं वागायचं आहे ना तसं तू वाग, तुला काय करायचं आहे ना ते कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, ज्यांनी आपलं आयुष्य बिकट केलंय ना ते आपल्या दारामध्ये संकट आणायला सुद्धा कमी मा मागे पुढे करणार नाहीत. ऋषिकेशचा आता फक्त हा शब्द पडतो आणि त्याच्यानंतर लगेच दार वाजवायला लागतं. मग आता ऋषिकेश येतो आणि दार उघडतो तर समोर लगेच पोलीस असतात. ऋषिकेश लगेच त्या इन्स्पेक्टर मानेंना विचारतो, काय झालं, सगळं ठीक आहे ना? याच्यावरती आता ते लगेच सांगतात की ऋषिकेश दादा काहीही ठीक नाहीये, तुमच्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट केली गेली आहे सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांनी. तुमच्यावरती रणदिवे कंपनीचं नुकसान करून त्याची तोडफोड केल्याचा दावा ठोकला गेलाय आणि त्याच्यामुळे आता तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल. मग आता ते सगळं ऐकल्यानंतर जानकी लगेच आता पोलिसांना विचारते, म्हणजेच की तुम्ही यांना अटक करायला आलाय तर. त्याच्यानंतर आता इकडे ओवी आणि सुमित्रा दोघी घरामध्ये येऊ लागतात. ओवी सुमित्राला सांगू लागते की हा बघ आमचा आशीर्वाद बंगला आणि ही आमची इथली छोटीशी बाग. त्याच्यानंतर ओवीचं लक्ष समोर अंगणामध्ये जातं. सुमित्रा विचारते, काय गं काय झालं, काय बघतीयेस? तर मग आता ओवी लगेच आता इमोशनल होते आणि खाली बसते. म्हणजेच की जानकी आणि ओवी या दोघीही मिळून दारासमोर कशा रांगोळी काढायच्या हे आता ओवीला आठवतं. ओवी आता सुमित्राला म्हणते, आठवतंय का आजी तुला, मी आणि आई इथे बसून मोठी रांगोळी काढायचो आणि आता नाही काढत का कोणी रांगोळी? ओवी आता म्हणते, बरं ठीक आहे, आपण नंतर रांगोळी काढू, आपण आधी आतमध्ये जाऊयात. सुमित्रा आणि ओवी दोघी आता घरामध्ये निघून जाऊ लागतात. ओवीची पावलं आता रणदिवेंच्या घरामध्ये पडतात. मग आता ओवी सुमित्राला म्हणते, मी घरी जाण्याआधीच ना आपण कुठे भेटायचं ना उद्या हे कन्फर्म करूयात, कारण माझ्याकडे फोन नाही आहे ना तुला कॉन्टॅक्ट करायला. ओवी सुमित्राला म्हणत असते, हे बघ आजी, मी तुझा, नाना आजोबांचा, आईबाबाचा कधीच हात सोडणार नाही. सुमित्रा आता म्हणू लागते, तुला आता भूक लागली असेल ना, मी तुझ्यासाठी मस्त खाऊ केलाय, ओळख आता. तर मग ओवी लगेच विचार करू लागते आणि सुमित्राला सांगते, तू माझ्यासाठी गोड शिरा केला असेल. सुमित्रा म्हणू लागते, नाही गं, एवढी मस्त थंडी पडली आहे ना म्हणून मी तुझ्या आवडीची छान लापशी केली आहे. लापशी म्हटल्यानंतर आता ओवीला खूप आनंद होतो, कारण लापशी ओवीला खूप आवडते. सुमित्रा आणि ओवी दोघीही बाहेर बसतात आणि आता सुमित्रा ओवीला गप्पा मारत मारत लापशी भरवू लागते. आता इथे सुमित्रा ओवीला लापशीचा घास भरवते तर ओवीला लापशी खूप आवडते. इकडे जानकी आता ऋषिकेशचा हात पकडते आणि इन्स्पेक्टरला सांगू लागते की नाही इन्स्पेक्टर साहेब, काहीतरी नक्कीच गडबड होते, यांनी काहीही केलेलं नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा. इकडे आता इन्स्पेक्टर म्हणू लागतात की माहिती आहे मला, तुम्ही काहीही केलेलं नाहीये, मला खात्री आहे. जानकी आता म्हणत असते तुम्हाला खात्री आहे ना, मग तुम्ही पोलीस स्टेशनला तरी का घेऊन जाताय? तर मग आता ते इन्स्पेक्टर म्हणत असतात कारण की ऑफिशियल कंप्लेंट केली गेली आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा प्रोसिजर फॉलो करावी लागेल. जानकी मात्र तिच्या हट्टाला अडून बसलेली असते की मी ऋषिकेशला कुठेही जाऊ देणार नाही आणि खोट्या कंप्लेंटची कसली आली प्रोसिजर. ऋषिकेश आता जानकीला म्हणतो की जानकी त्यांना त्यांचं काम करू दे. ऋषिकेश आता त्या इन्स्पेक्टर समोर त्याचे दोन हात समोर करतो कारण त्यांना बेड्या घालायच्या असतात. ऋषिकेश म्हणतो चला मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, तुम्ही हवी ती कारवाई करा, नियमाप्रमाणे तुम्ही मला अटक करू शकता. आता आता जानकी ते सगळं आश्चर्याने पाहत असते. ऋषिकेशने असे हात समोर केल्यानंतर इन्स्पेक्टर त्यांना म्हणतात, अहो ऋषिकेश दादा असं काय करताय, ज्या हातामुळे गावाचा विकास झालाय त्या हाताला मी बेड्या नाही ठोकू शकत. मुळात त्याची गरजच नाहीये, अजून आरोप सिद्ध व्हायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला तुमची मदत लागेल. ऋषिकेश विचारतो कसली मदत? तर मग पोलीस सांगू लागतात की ज्या माणसांनी रणदिवे ऑफिसची तोडफोड केली आहे त्यांची ओळख पटवावी लागेल. आम्ही काही संशयित लोकांना ताब्यात घेतलंय, तुम्ही त्यांना ओळखता की नाही तेवढं सांगा. ऋषिकेश आता त्यांच्याबरोबर जायला तयार होतो. पोलीस तिकडून निघून जातात. जानकी आणि ऋषिकेश दोघेही दाराशी असतात. तर मग ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, बघ जानकी, जे माझी सख्खी नाहीयेत त्यांना सुद्धा माझ्या खरेपणावरती विश्वास आहे आणि तू ते कुटुंब जोडायला निघालीयस त्यांनी माझ्या कपाळावरती सुद्धा खोटेपणाचा शिक्का मारला. ऋषिकेश आता रागातच लगेच तिकडनं घराबाहेर निघून जातो आणि ऋषिकेश पोलिसांबरोबर लगेच निघून जातो. त्यानंतर हे सगळं पाहता जानकीला तर खूपच वाईट वाटत असतं आणि तिला काय करावं काहीही सुचत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या घरी आलेली असते आणि ती ओवीला पाहते. ओवी आणि सुमित्रा दोघी नानाला भेटून आता इकडे रूमच्या बाहेर येतात. ऐश्वर्या लगेच आता ओरडत म्हणते, आई बघा, हिच्या बापाने आपलं ऑफिस फोडलं, उद्या तिचे आईबाप मिळून आपलं घर फोडतील आणि आज तुम्ही त्यांच्याच मुलीला घरामध्ये घेऊन आलात का आई? आता इकडे सुमित्रा लगेच ऐश्वर्यावरती ओरडत म्हणते, हे बघ, तू जर आता तुझं थोबाड बंद नाही ठेवलं ना तर मी तुझं थोबाड फोडील. तिथे आजीसुद्धा असते आणि आजी ऐश्वर्या दोघी लगेच आश्चर्याने तुम्ही सुमित्राचं कठोर बोलणं ऐकतात. सौमित्र आता घरी आलेला असतो आणि मग त्याच्यानंतर सौमित्राला घडलेला सगळा प्रकार समजतो. सौमित्र चिडत म्हणतो, दादावरती त्यांनी खोटी कंप्लेंट केली ना, आता मी त्या सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांच्या दोघांवरती कोर्ट कंप्लेंट करणार. आता बघ मी वकील म्हणून या सगळ्याचा तुकडा पाडणार. तर मग जानकी लगेच आता आश्चर्याने सौमित्रकडे पाहायला लागते, कारण जानकीला हे सगळं एक्सेप्टेडच नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.